इमॅजिन करा, इंटरव्ह्यूमध्ये एक प्रश्न आला आहे आणि तुम्हाला लगेच उत्तर आठवत नाही आहे. घाबरून जाऊ नका. हाय परफॉर्मिंग लोक कधीच ब्लफ करत नाहीत, ते क्षणावर कंट्रोल घेतात. मी तुम्हाला तीन सिम्पल स्टेप्स देतोय, जे वापरल्यावर तुमचा कॉन्फिडन्सही वाढेल आणि तुमची अथॉरिटी पण दिसेल. Step number 1, validate. म्हणजे काय? ॲक्नॉलेज करा की it's indeed a good question. याच्याने तुम्हाला काही क्षण मिळतील विचार करण्यासाठी. Step 2, redirect to your core strength. तुम्ही इंटरव्ह्यूअरला म्हणू शकतात की मला या स्पेसिफिक पॉईंटबद्दल आता नॉलेज नाही आहे, बट माझी कोर स्ट्रेंथ ही ही आहे. Specify your core strength आणि त्या कोर स्ट्रेंथचा वापर करून तुम्ही कंपनीला अनेक बेनिफिट्स मिळवून देऊ शकता. Step number 3, promise action. तुम्ही इंटरव्ह्यूअरला सांगू शकता की तुम्ही सांगितलेला मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला शिकणं नक्कीच गरजेचं आहे. सो मी नेक्स्ट काही मिनिटांमध्ये त्याच्याबद्दल रिसर्च करतो and once I'm done, I update you. Remember, confidence म्हणजे सगळं येणं नाही. Confidence म्हणजे कंट्रोल ठेवणं आणि अकाउंटेबिलिटी दाखवणं. तुमच्यासाठी सर्वात कठीण इंटरव्ह्यू क्वेश्चन कुठला होता, मला कमेंट करून नक्की सांगा. Till then, keep growing with Performance Coach AB.